इंद्रायणीचं पसायदान. 22 फेब्रुवारी. झाड आणि त्याची सावली. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक किमया संतोष मुळावकर. झाड नेहमी स्वतःच्या सावलीत डोकावत असतं. स्वतःच्या आत्म्यातलं सर्जनशील हरितद्रव्य सावलीत न्याहाळत असतं. स्वतःला स्वतःच्या सावलीत न्याहाळता न्याहाळता झाडाला कळतं, आपली सावली हाच आपल्या हरितद्रव्याचा वत्सल आधार आहे. आपल्या सावलीतच आपल्या हरितद्रव्याला अर्थ प्राप्त झालेला आहे. सावलीत आपल्या हरितद्रव्याचं विचारद्रव्य झालेलं आहे आणि हे विचारद्रव्य सावलीमुळं सावलीसारखंच कृतिद्रव्यात परिणत झालेलं आहे. उन्हाची तिरीप जसजशी बदलते तसतशी आपली सावलीसुद्धा बदलते. उगवतीला ती माणसांच्या शोधात दूरवर गेलेली असते. मध्यान्हाच्या तीव्रतेला ती माणसांना एकत्र आणते. तोडलेल्या तुटलेल्या माणसांमध्ये एकात्मतेचे भावबंध निर्माण करत माणसांना जोडते. माणसातल्या ममतेची सुगंधतार छेडते आणि मग समतेलाही झंकृत झाल्याशिवाय राहवत नाही. ह्या उदात्त क्षणी सावली माणसांना उत्कट विचार देते. ह्या उत्कट विचारांना कृतीचं मनोहर वळण देते आणि माणसांना प्रकाशप्रेरणीसाठी मावळतीच्या प्रदेशात पाठवते. प्रकाशाचं पीक अमाप यायला लागतं. आता अंधारालाही अंधारून यावंसं वाटत नाही. अंधारही स्वतःतल्या चांदण्याला शोधत राहतो. स्वतःतल्या काळोखाला चंदेरी किनार देत राहतो. हे आपल्या सावलीतलं मातीचं वात्सल्य असतं. म्हणूनच आपली सावली मातीसारखी सावळी झालेली असते. आपली हिरवी पानं सावलीत सावळं होण्यात जीवनाची इतिकर्तव्यता शोधत असतात. आपल्या फुलांच्या रंगांना सावलीच्या सावळ्या रंगाशी एकात्म होताना जीवनाची कृतकृत्यता सापडत असते. आपल्या फुलांच्या सुगंधाला सावलीच्या मृदगंधात शिरताना जीवनाची सार्थकता गवसत असते. आपली सावलीच आपल्याला मोठं करते. आपल्या मोठेपणात खोट येऊ नये म्हणून कधीकधी छोटं करते. असं छोटं होण्यातही मोठेपण दडलेलं असतं. खरंच सावली आहे म्हणून आपल्याला अस्तित्व आहे. आपल्याला सावली नसती तर आपल्याला झाड कुणी म्हटलं असतं? आपल्याला आपल्या सावलीची सावली होता येईल का? आपल्याला आपल्या सावलीसाठी झाड होता येईल का? आपल्याला आपल्या सावलीसाठी काहीही होता येत नाही, तरीही आपल्या सावलीला त्याची खंत नाही. आपल्यात वीतरागता नसली तरी आपली सावली मात्र वीतराग असते, स्थितप्रज्ञ असते. झाडाला मोठं करणारी सावली झाडापेक्षा मोठी असते. सावलीनं कधी झाडाला सोडून जायचं नसतं. सावली जर झाडाला सोडून गेली तर झाड पोरकं होतं. 22 फेब्रुवारी 1944ला कस्तुरबा नावाची सावली सोडून गेल्यावर महात्मा गांधी नावाचं झाड पोरकं झालं होतं.